राम राम शेतकरी मंडळी, गावकरी, मी Dhananjay Gundekar. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य सरकारने जो 4 तारखेला शासन आदेश काढलेला आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर 4 तारखेला शासन आदेश काढलेला आहे घरकुलाबद्दल. केंद्र सरकारच्या पंतप्रधान आवास योजनेचा टप्पा क्रमांक 2 याबद्दलचा शासन आदेश 4 तारखेला निर्गमित झालेला आहे आणि या शासन आदेशामध्ये काही विशेष अशा बाबींची वाढ ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या पुरस्कृत या योजनेमध्ये करण्यात आली आहे. पहिला टप्पा 2016-17 ते 2022 पर्यंत झाला आणि दुसरा टप्पा आता 2024-25 ते 2029 पर्यंत असणार आहे. आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये काही बदल करण्यात आले आहेत, निधीमध्ये वाढ करण्यात आली आहे आणि यासोबतच बीड जिल्ह्यासाठीच एकूण टार्गेट देखील देण्यात आलं आहे तालुकाने आहे. आणि याच बद्दलची या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. आतापर्यंत ज्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की करा, कारण आपलं टार्गेट आहे येणाऱ्या काही दिवसात आपल्याला 10,000 सबस्क्राईब पर्यंत पोहोचायचं आहे. आता या क्षणापर्यंत जर केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, ते बटन काय असेल ते दाबून टाका, जेणेकरून नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि विशेषतः बीड जिल्ह्यातील ज्या ज्या नवनवीन गोष्टी आहेत, ज्या ज्या शासन आदेश आहेत, ज्याचे शासनाचे नवीन नवीन निर्णय आहेत, यासोबतच शेतकऱ्यांसंबंधीच्या योजना आणि या सगळ्या माहितींच्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवत असतो आणि हे व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. कुल लाभार्थ्यांसाठी खुशखबर अशी आहे की आता 50 हजाराने याच्या निधीमध्ये वाढ होणार आहे आणि यापूर्वीचा जो निधी होता घरकुलसाठी त्याच्यामध्ये आता ही मोठ्या प्रमाणातली वाढ असणार आहे. जिल्ह्यात एकूण 76,665 घरकुल धारकांना याचा लाभ होणार आहे. विविध लोकप्रतिनिधीकडून, सर्वसामान्य लोकांकडून याच्या वाढी संदर्भाची मागणी करण्यात आली होती, त्या मागणीला आता यश आलेलं आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा क्रमांक 2 हा सन 2024 ते 25 ते सन 28-29 अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून 50,000 इतकी अतिरिक्त वाढ करण्यात आली आहे. ग्रामविकास विभागाने दिनांक 4 रोजी शासन आदेश जारी केला असून याचा बीड जिल्ह्यातील 76,665 घरकुल धारकांना फायदा होणार आहे. सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःच्या हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न आहे. ज्यांना ज्यांना असं वाटत होतं की या जी वाढ झालेली आहे ती वाढ सध्याच्या घरकुलसाठी आहे का, तर ती सध्या मंजूर झालेल्या किंवा प्रतीक्षा यादीत असलेल्या घरकुलांसाठी नाही असं प्रथमदर्शी दिसते.
ज्यांचं ज्यांचं आता घरकुलाचं काम चालू आहे, ऑन गोईंग आहे किंवा जे प्रतीक्षातीत आहेत त्यांच्यासाठी नसेल अशा पद्धतीचं असं त्या शासन आदेशातून दिसत आहे. हे जे मंजुरी असणार आहे वाढीव, ही मंजुरी येत्या काळामध्ये जो सर्वे होणार आहे त्या सर्वेमधील घरकुल लाभधारकांना असणार आहे. त्यानुसार हे ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र आणि राज्य दोन्हींची पुरस्कृत ही योजना राबवण्यात येणार आहे. याच्या आधीचा जो टप्पा झाला त्याच्यामध्ये जी रक्कम होती ती 1,20,000 रुपये अनुदान आणि त्यानंतर रोहयो अंतर्गत इतर रक्कम असायची आणि स्वच्छतागृहासाठी काही रक्कम असायची. मात्र आता या रकमेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये वाढ करून 50,000 रुपये राज्य हिश्श्यातून अतिरिक्त वाढ ही करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये सूर्य घर हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. याच्या माध्यमातून जी 50,000 रकमेमध्ये जी वाढ झाली त्याच्यामध्ये 35,000 रुपये अनुदान हे घरकुल बांधकामासाठी असेल व 15,000 रुपये इतके अनुदान प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर आपल्या म्हणजे घराच्या छतावर 1 किलोवॅट मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभी करण्याकरिता केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या अनुदानाव्यतिरिक्त राहणार आहे. हे खूप महत्वाचं आहे. आणि याच्यामध्ये या ज्या योजना आहेत घरकुलांसाठीच्या, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना, तसेच प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महा अभियान योजना, तसेच इतर ज्या योजना आहेत ज्याच्यामध्ये अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांकरिता रमाई आवास योजना, अनुसूचित जमातीकरिता शबरी आवास योजना व आदिम आवास योजना, तसेच विमुक्त जाती व भटक्या जमातीकरिता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, इतर मागासवर्ग प्रवर्गासाठी मोदी आवास योजना इत्यादींचा समावेश असणार आहे. सर्व योजनांची अंमलबजावणी ही ग्राम विकास विभागाअंतर्गत स्थापित राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण या कार्यालयामार्फत करण्यात येते. आता याच्यामध्ये काय आहे, आपल्या बीड तालुक्याने आहे घरकुलांना मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये बीड तालुक्यासाठी 12,101 घरकुल मंजूर असणार आहे. तसेच केज तालुक्यासाठी 9,075, गेवराई तालुक्यासाठी 11,450, आंबेजोगाई तालुक्यासाठी 7,210, वडवणी तालुक्यासाठी 2,708, आष्टी तालुक्यासाठी 8,888, यासोबत शिरूर तालुक्यासाठी 3,867 घरकुल असणार आहेत. त्यासोबतच पाटोदा तालुक्यासाठी 4,094, धारूर तालुक्यासाठी 5,688 आणि शेवटी माजलगाव तालुक्यासाठी 7,117 घरकुल मंजूर करण्यात येणार आहे. यासाठी लवकरच ग्रामपंचायत स्तरावर ग्रामसेवकांकडून, मला जेवढी माहिती आहे, ग्रामसेवकांकडून याचा सर्वे लवकरच सुरू होणार आहे. ज्यांना कुणाला आतापर्यंत जे जे कुणी गेल्या सर्वेमधून राहिलेले आहेत जे आता कच्च्या घरात आहेत, बेघर आहेत, त्यांनी नक्कीच आपल्या ग्रामपंचायतकडे संपर्क करून येणाऱ्या सर्वेमध्ये आपले नाव वगैरे नोंदवायचं आहे आणि त्या सर्वेमध्ये सहभाग व्हायचं आहे. अशा पद्धतीने नवीन घरकुलासाठी असं नियोजन राज्य आणि केंद्र सरकारकडून असणार आहे. नक्कीच अशा पद्धतीचे अपडेट मी वेळोवेळी देत राहणार आहे. आपण देखील ही माहिती आपल्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्या गावातील गावकऱ्यांकडे नक्की पाठवावी, जेणेकरून या नवीन घरकुल योजनेमध्ये ग्रामीण भागातून कुणीही या योजनेपासून लाभार्थी राहिला नाही पाहिजे जो पात्र आहे, म्हणजे ज्याला घर नाही, ज्याचं घर कच्चं आहे, अशा लोकांना ही माहिती नक्की पाठवा. आणि शेवटी अजून एकदा सांगतो, सबस्क्राईब केलं नसलं तर करून घ्या. 10,000 लोकांपर्यंत पोहोचायचे आपल्याला. धन्यवाद.